अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ह्याच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ती म्हणजेच काय, आता तर आपण आषाढी अमावस्येला दीपपूजन कसं करावं, पूजा मांडणी, मंत्र कोणता बोलावा, नैवेद्य काय दाखवावा, मुलांचं औक्षण कसं करावं याबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहेतच मागच्या व्हिडिओमध्ये. पण आता आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजेच काय, तर आपल्याला आषाढी अमावस्या दिवशी म्हणजेच दीप अमावस्या दिवशी आपल्या पितरांसाठी एक असा दिवा लावायचा आहे की जेणेकरून सदैव वर्षभर आपल्यासोबत पितरांचा आशीर्वाद राहील आणि आपल्यासोबत जे काही म्हणजे pitrudosh असेल किंवा पितरांसंबंधित काही काही जे काही तुम्हाला त्रास असतील ते सर्व दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंदच राहील. कुठल्याही प्रकारचा pitrudosh असेल, कुठल्याही प्रकारचा त्रास असेल तो कधीच होणार नाही. त्यासाठी नक्कीच आपल्या पितरांसाठी आपल्याला या दिवशी एक अतिशय महत्त्वपूर्ण सेवा, उपाय किंवा दिवा लावायचा आहे. तो कसा, कधी लावायचा, कशा प्रकारे लावायचा आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आषाढी अमावस्या रविवारी 4 ऑगस्टला आहे. तशी तर ती शनिवारी 3:45 वाजता सुरू होणार आहे आणि रविवारी दुपारी 4:45 ही आषाढी अमावस्या संपणार आहे. तर मंडळींनो, आषाढी अमावस्या तसं तर आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला पितरांसाठी सेवा करतच असतो, पण आषाढी अमावस्या ही चातुर्मासातली पहिली अमावस्या आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही अमावस्या असणार आहे, कारण की या दिवशी आपण दीप अमावस्या पण साजरी करणार आहोत. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत, जे काही वापरातले न वापरातले दिवे आहे ते स्वच्छ करून त्यांची आरास मांडून त्यांना आपण सजवून फूल असेल, हळद कुंकू नैवेद्य दाखवून त्यांना आपण सजवणार आहोत, त्यांची पूजा अर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती असेल की आपण ही दीपपूजन आषाढी अमावस्येला का करतो, तर आपल्या आयुष्यातला अंधकार दूर होऊन प्रकाशाकडे आपली वाटचाल व्हावी, आपल्या आयुष्यामध्ये सदैव दिव्याच्या ज्योतीसारखा प्रकाश उजळत राहावा यासाठी आपण आषाढी अमावस्येला दीपपूजन करत असतो. त्याचप्रमाणे दिवा जो आहे तो मांगल्याचा आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे आपल्या पण आयुष्यामध्ये सर्व मांगल्याच्या गोष्टी, मंगलमय गोष्टी घडाव्या आणि आपल्या पण आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला आषाढी अमावस्येला दीपपूजन करायचं असतं. ही तर एक गोष्ट झालीच, ही तर आपण आपल्या स्वतःसाठी किंवा आपल्या संसारासाठी, घरातल्या व्यक्तींसाठी किंवा कुटुंबासाठी करणार आहोतच. पण त्याचबरोबर या दिवशी जर नक्कीच तुम्ही कुठल्याही प्रकारचं म्हणजे म्हणतात ना किंवा खूप लोक या दिवशी गटारी साजरी करतात, म्हणजे व्यसन असेल, मांसाहार खूप मोठ्या प्रमाणात करत असतात, कारण की त्यांना असं वाटतं की पुढे आपल्याला खायला भेटेल की नाही, अशा प्रकारे ते त्या दिवशी भरपूर व्यसन करतात. पण मी सांगेल की या दिवशी जर नक्कीच तुम्ही घरामध्ये दीपपूजन करणे, आध्यात्मिकदृष्ट्या जर आषाढी अमावस्या साजरी केली, पितरांसाठी, गुरूंसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा दिव्यांची पूजा आरास जर या दिवशी नक्की जर केली तर नक्कीच सांगते, विष्णूंची सेवा जर केली तर आयुष्यामध्ये कधीच कुठली समस्या येणार नाही, कधीच कुठल्या गोष्टींची कमतरता आयुष्यामध्ये भासणार नाही, आयुष्यात सदैव दिव्यांच्या ज्योतीसारखं उजळलेलं असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही ती साजरी करा. नक्कीच कुठल्याही प्रकारचं व्यसन, मांसाहार करू नका, त्याने तुम्हाला काहीही भेटणार नाही, उलट नुकसान आणि नुकसानच होणार आहे.
शरीराला त्रास होणार आहे, स्वतःला त्रास होणार आहे आणि एक प्रकारे एका म्हणजे प्राणाचा जीव धोक्यामध्ये जीव घालून त्याचं अन्न खाण्याचं जे काही पाप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात लागत असतं. आणि अजून एक सांगू इच्छिते, जे कोणी मांसाहार करतं या आषाढी अमावस्येला किंवा कुठल्याही महिन्याच्या पौर्णिमेला अमावस्येला, एक सांगू इच्छिते की खूप मोठ्या प्रमाणात pitrudosh त्या लोकांना लागत असतो. म्हणून आपले परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात की कधीही पौर्णिमा अमावस्या असेल तर या दिवशी कधीही चुकूनही व्यसन मांसाहार करू नका, खूप मोठ्या प्रमाणात pitrudosh लागत असतो, जरी नसेल तरीही मागे लागेल. म्हणून कारण की अमावस्या ही पितरांसाठी समर्पित असते आपल्या, त्यामुळे या दिवशी कुठल्या प्रकारचे व्यसन करायचं नसतं. म्हणून या दिवशी आपल्याला दीपपूजन करायचं आहे, लक्ष्मी बाप्पाची पण सेवा करायची आहे, पण त्याचबरोबर पितरांसाठी सुद्धा सेवा करायची आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये सततचे भांडणं, कटकटी, त्रास आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचा आजार पण आहे जे कधीच म्हणजे निदानच लागत नाही आहे आणि ते आजार कमी सुद्धा होत नाही आहे, सततचा आजार पण घरामध्ये चालू आहे, घरात आलेला पैसा टिकत नाही आहे, सदैव सतत काही ना काहीतरी खर्च, मोठा खर्च छोटा खर्च चालूच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुठले शुभ कार्य घडत नाही आहे, घरातले असं जोडपं आहे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, खूप प्रयत्न करत आहात, डॉक्टरांचं ट्रीटमेंट चालू आहे तरी सुद्धा संतान प्राप्ती होत नाही आहे, वंश खुंटीला जातो. मी एक सांगते, खरं सांगते, कळकळीने सांगते, pitrudosh जर मागे लागला ना भयानकपणे तर वंश सुद्धा खंडित होऊ शकतो. म्हणून आपल्या पितरांची आधी सेवा करा. गुरूंची तर सेवा करायचीच आहे, पण त्याचबरोबर पितरांच्या सेवेला सुद्धा जास्त महत्त्व द्या. दर अमावस्येला तर करायचं आहे, त्याचबरोबर चातुर्मासातली ही आषाढी अमावस्या आहे, खूप महत्त्वाची अमावस्या आहे. या दिवशी सुद्धा आपल्या पितरांसाठी आपल्याला खूप महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे. या दिवशी तुम्हाला माहिती असेल की आपले पितर अमावस्या दिवशी सकाळी सकाळी तिथी सुरू झाली की आपले पितर आपल्या पृथ्वीतलावर येत असतात. म्हणजे आल्यानंतर ते आणि त्या दिवशी ज्या दिवशी अमावस्या संपते ते संध्याकाळी ते परत यमवाटेला म्हणजे आपल्या मार्गाला लागत असतात ते. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आषाढी अमावस्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला सकाळी उठल्यावरती सर्वप्रथम देवांची पूजा करायच्या अगोदर आपल्याला आपल्या पितरांसाठी पितृस्तुतीकारक स्तोत्र आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. हवनयुक्त केलं तर अतिशय उत्तम. दक्षिण दिशेकडे तोंड करून ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी हवन, तर्पण, दान धर्म पितरांच्या नावाने करता आलं तर खूप जास्त प्रमाणात उत्तम असणार आहे. पितरांचा आशीर्वाद तुमच्या सदैव सोबत राहील या जर गोष्टी केल्या तर. त्याचबरोबर या दिवशी ठीक 12 वाजता आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषांना वेळ नसेल तर मुलं असतील त्यांच्या हाताने का असेना, पण आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने नक्कीच ठीक दुपारी 12 वाजता आपल्याला हिरण्य दान आपल्याला द्यायचं आहे पितरांच्या नावाने. म्हणजेच काय तर जानवं जोड एक, सव्वा पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा आपल्या कुठल्याही पण जवळच्या पुजाऱ्यांना, ब्राह्मणांना तुम्ही दान देऊ शकता. आणि ते दिल्यानंतर परत प्रसाद म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रसाद त्यांच्याकडून घ्यायचा नाही आहे. सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या नंतरच्या देवपूजेच्या गोष्टींना आपल्याला लागायचं, म्हणजे जे काही आपले देवधर्म आहे, दिवसभर जे काही सेवा आहे त्या सेवेला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे हिरण्य दान सुद्धा या दिवशी द्यायचं आहे आपल्याला आषाढी अमावस्या दिवशी. तर या दिवशी आपण ह्या तर गोष्टी करायच्या आहेतच, पण त्याचबरोबर आपण दिव्यांची आरास मांडणार आहोत, दीपपूजन पण करणार आहोत आषाढी अमावस्येला.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपण म्हणजे दिव्यांची आरास केल्यावर कणकेचे दिवे पण करतो बघा, त्या कणकेच्या दिव्यांनी आपण त्या सर्व दिव्यांना ओवाळत असतो आपण. त्याचबरोबर त्यातल्या एका दिव्याने आपण आपल्या म्हणजे जो काही कणकेचा दिवा आहे किंवा आपण साध्या दिव्याने सुद्धा आपल्या मुलांचं औक्षण सुद्धा करत असतो. मग या सर्व गोष्टी आपण आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी करत असताना आपल्या पितरांसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा तर या दिवशी, आणि अजून एक गोष्ट, पितरांसाठी दिवा जो आहे तो संध्याकाळीच लावायचा असतो. संध्याकाळी ठीक 6च्या नंतर अंधार पडल्यावरतीच पितरांसाठी दिवा लावायचा आहे, दिवसभर लावायचा नसतो. म्हणून तुम्ही शनिवारी संध्याकाळी पण लावू शकता किंवा तुम्ही रविवारी संध्याकाळी पण लावू शकता. पण आवर्जून मी सांगेल की बा तिथी जी चालू आहे शनिवारी संध्याकाळची ती अतिशय महत्त्वपूर्ण असेल, कारण की त्यावेळेस अमावस्या चालू असणार आहे, त्यावेळेस पण तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, एक कणिक, थोडंसं मूठभर कणिक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद टाकायचं नाही, काहीच नाही, पाणी टाकून फक्त ते मळून घ्यायचं आहे आणि त्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. एकमुखी दिवा बनवायचा. एकमुखी म्हणजे काय, त्याला फक्त एकच आपण नाही का एकच तोंड असतं दिव्याला, त्याप्रमाणे एकमुखी दिवा बनवायचा आहे. तो बनवल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये फक्त एकच वात, दोन वातीची आपण एक वात ज्यावेळेस देवाला लावत असतो आणि पितराला ज्यावर लावतो दिवा, त्यावेळेस एकच वात लावायची असते. ती एक वात त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाका, तिळाचं तेल टाका, नसेल सरळ सरळ साधं तेल टाकलं तरीही चालेल, पण मोहरीचं आणि तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. हे तेल टाकून त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ पण टाकायचे आहेत या दिव्यामध्ये. आणि तो जो दिवा आहे तो आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरून आपल्याला ज्या ठिकाणी दक्षिण दिशा आहे, आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशा ज्या ठिकाणी येते, ज्या साईडला येते, त्या साईडला आपला तो जो दिवा आहे त्या ठिकाणी तोंड करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा आपल्याला प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा घरामध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही, दक्षिण दिशेकडे तोंड करून चालेल, पण दिवा ठेवताना खाली जमिनीवर ठेवायचा नाही, त्याला नेहमी आसन द्यायचं असतं. थोडेसे आपण एखादी प्लेट घ्या, एखादा पुठ्ठा घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाका आणि त्या तांदळावर तो दिवा ठेवायचा आहे. अशा प्रकारे तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळद कुंकू लावा तुम्ही थोडंसं आणि त्या दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर दक्षिण दिशेकडे तो तोंड करून ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस एक मंत्र पठण करायचा आहे. तो म्हणजेच काय, ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असं तुम्हाला मंत्र हात जोडून म्हणायचा आहे. आणि पितरांना विनंती करायची आहे की हे पितृदेवता, आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील किंवा काही राहिलं असेल, काही थोड्याशा काही गोष्टी राहिल्या असतील तर नक्कीच त्याच्याबद्दल आम्हाला माफी असावी आणि आमच्याकडून होईल तेवढी जास्तीत जास्त तुमची सेवा, पितृसेवा करून घ्या. आणि नक्कीच आमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी अडल्या आहेत, नडल्या आहेत किंवा म्हणजे कुठल्या गोष्टीचा त्रास असेल किंवा कुठली परिस्थिती सुधरत नसेल तर त्यासाठी नक्कीच त्यांच्याकडे विनंती करायची आहे. आणि त्यांना विनंती एकही गोष्टीची करायची आहे अजून एक, ती म्हणजेच काय, तर सदैव आमच्या आयुष्यामध्ये तुमचा आशीर्वाद सोबत असू द्या, पाठीशी असू द्या आणि तुमच्या आशीर्वादाने आमच्या आयुष्यात सगळं काही मांगल्य मंगलमय गोष्टी घडू द्या, शुभ कार्य घडू द्या, शुभ गोष्टी आमच्या आयुष्यात घडू द्या, अशा प्रकारे त्यांना विनंती करायची आहे. अजून एक म्हणजेच काय, तर प्रत्येक शुभ कार्यामध्ये तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी असू द्या अशी त्यांना विनंती करून हात जोडायचा आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि परत दरवाजा लावून घ्यायचा, परत त्या दिव्याकडे पाहायचं नाही आहे. आणि त्या दिव्यामध्ये एवढं तेल टाका की रात्री 12 वाजेपर्यंत किंवा रात्रभर जरी तेवला तरी पण चालेल, अतिशय उत्तम. पण एकदा दिवा लावल्यानंतर परत प्रवेशद्वार उघडू नका. त्यामुळे रात्री उशिरा सगळेजण घरामध्ये दिवे, सगळे घरातली जी मंडळी आहे ती घरामध्ये प्रवेश केली, घरामध्ये आल्यानंतरच ही सेवा तुम्ही करा तर चालेल. परत म्हणजे दरवाजा उघडायची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि त्यावेळेस नक्कीच प्रवेशद्वार स्वच्छ ठेवा. ज्यावेळेस पितरांसाठी दिवा तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेर जर लावणार असाल तर चपला वगैरे मांडलेल्या तिथे ठेवू नका, स्वच्छ तो प्रवेशद्वार असू द्या आणि तिथे दिवा लावा. नाहीतर आपल्या घरामध्ये सर तुम्ही लावू शकता, तिकडे पण लावू शकता. जर प्रवेशद्वाराच्या बाहेर जागा नसेल, छोटीशी जागा असेल किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर घरात पण दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही तो दिवा लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद जसा महत्त्वाचा आहे, कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद जसा महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे आपले जे काही पितर आहेत, जे काही पूर्वज आहेत त्यांचा आशीर्वाद पण खूप जास्त महत्त्वाचा असतो. मी एकच सांगेल की तुम्हाला वाटत असेल की pitrudosh वगैरे काही गोष्ट नसते, पण ज्यांना कुंडलीमध्ये pitrudosh आहे, ज्या घरात पितृदोषाची लक्षणं आहेत, मी खरंच सांगते की एकदा तुम्ही त्या घरामध्ये विचारा की नक्कीच काय त्रास आहे, काय समस्या आहे, काय संकट आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, एकदा विचारून बघा. कारण की pitrudosh हा म्हणजे चांगल्या चांगल्या कुटुंबाला, चांगल्या चांगल्या व्यक्तीला सुद्धा एकदम हेलावून सोडतो, हलवून सोडतो. म्हणून सांगते की कधीच आपल्या आयुष्यामध्ये pitrudosh लागू नये आणि पितरांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असावा. यासाठी आषाढी अमावस्येला नक्कीच आवर्जून आपल्या पितरांसाठी असा एक दिवा आवर्जून बाजूला ठेवा आणि बाजूला काढा आणि त्यांना हात जोडून विनंती आणि मंत्र पठण करा. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आषाढी अमावस्येला आपल्याला दीपपूजनासोबतच दिव्यांची आरास करायचीच आहे, पण त्याचबरोबर पितरांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आणि तो एक जो दिवा सांगितला तो दिवा प्रत्येकाने लावायचा आहेच म्हणजे आहेच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samartha.